देव आता काय झाले, देव म्हणलं की काय काय लगेच लय साखर वाटतो. जो दहा पाच रुपये टाकले की पावतो, बकरी बळी दिले की पावतो, आपलं काम करतो. नाही नाही, एवढा हलक्यात का घेताय त्याला? एवढा हलका नाही होतो. एक अन दोन रुपयात अहो लक्ष्मी त्याच्या पायापाशी या.
लक्ष्मी वल्लभ तया.
लक्ष्मी वल्लभ तया जवळी. अहो लक्ष्मी पाय दाबते आणि ह्या दोन रुपये टाकून म्हणतो, देवा मला दोन करोडची लॉटरी लागू दे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव. देव अशान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव.